धान शेतीला फाटा देत भंडारा जिल्ह्यातील हरदोली येथील डॉक्टर नारायण रामचंद्र झंझाड हे शेतकरी बागायती शेतीकडे वळले असून त्यांनी पेरूच्या शेतीतून लाखो रुपयाचे उत्पन्न घेतले आहे. डॉक्टर झंझाड पेशाने डॉक्टर असून BAMSचे शिक्षण घेतले आहे. त्यामुळे ते डॉक्टरकीसोबतच बागायती शेती करून 3 एकरात पेरू आणि पपईची लागवड करीत एका वर्षात तब्बल 15 लाख रुपयाचे उत्पन्न घेत शेतकऱ्यांसमोर नवा आदर्श निर्माण केला आहे. त्याच्या पेरूची मागणी संपूर्ण भंडारा जिल्ह्यात असून धान शेतीसोबत इतरही शेतकऱ्यांनी बागायती शेती करावा असा सल्ला त्यांनी दिला आहे.
माझं नाव नारायण रामचंद्र रंजाळ, मुक्काम पोस्ट हरदोली, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा. आणि आमच्याकडे आता या 3 एकर क्षेत्रामध्ये मी पारंपरिक पद्धतीने धान शेती करत होतो. ते शेतीला बंद करून आता मी बागायतीच्या म्हणजे पेरू आहे माझ्याकडे, पपई आहे आणि तुळीचं आहे आणि आंतरपीक म्हणून मी हळद पण घेतो त्याच्यासोबत. आता मला 1.5-2 वर्ष होत आहे, आता दुसरा वर्ष आहे माझं चालू. त्या हिशोबाने चांगला आहे. त्याच्या म्हणजे माझ्या मते तरी शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी धानाची शेती सोडून किंवा अजून कोणतं दुसरा अन्न हे फळबागायती वगैरे त्या शेतीकडे वळायला पाहिजे. त्याच्यात जास्त उत्पन्न मिळते. आणि तुम्हाला जर यावेळेस नाही मिळाला, काही कारणाने रेट्स कमी जास्त असलेही तरी तुम्हाला या म्हणजे तुम्ही तोडणीत नाही मिळाला उत्पन्न तर समोरच्या तोडणीत किंवा दुसऱ्या तोडणीत, तिसऱ्या तोडणीत अशा आडीपाडीनं तुम्हाला उत्पन्न वाढत राहते. पण धानाच्या शेतीत एकदाच आपण वर्षातून एकदा किंवा दोनदा घेतो, त्याच्यात जर नाही मिळालं तर पूर्ण तुम्ही नुकसान होते. याच्यात नुकसान होण्याचे चान्सेस कमी आहे. एखाद्या वेळेस तर होऊ शकते थोडा बहुत, पण म्हणजे जास्त उत्पन्न म्हणजे नुकसानीचा इथं चान्स नाही आहे आणि तुम्हाला सावरण्याचा चान्स मिळते याच्यात. आणि याच्यामुळे मला जवळपास आता दुसराच वर्ष आहे, पण जवळपास मला 10 ते 12 लाख रुपये कमीत कमी उत्पन्न होऊन गेलेलं आहे. त्याच्यातून थोडा बहुत 2-3 लाख रुपयाचा खर्च गेला तरी 7-8 लाख रुपये मला शुद्ध नफा झालेला आहे. आणि आता दुसराच वर्ष असल्यामुळे झाड तेवढं मॅच्युअर व्हायचे आहे, त्याच्यामुळे उत्पन्न कमी आहे, पण याच्यात भर पडण्याचे चान्सेस भरपूर आहे. आणि सतत माझ्याकडे बारमाही म्हणजे पद्धतीने मी पेरू घेतो आहे. पपई पण सतत मिळते आहे. त्याच्यात आंतरपीक अजून तुरी पण घेतलो आहे. आता जवळपास आम्ही फक्त एक एक तूर आपण बेडच्या साईडने लावली आहे, त्याला जवळपास 30,000चे तुरीचं उत्पन्न मिळालेलं आहे. हळदीचं जवळपास लाख रुपयाच्या वर मिळेल अजून. अशा प्रकारे आमचं उत्पन्न चालू आहे.